नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी सौरभ अहेर, राहुरी येथे राहतो. श्री अम्मांचे प्रत्यक्ष दीक्षा दर्शन घेतल्यानंतर माझ्या पगारात 10% वाढ होण्याचा संकल्प घेऊन व प्रार्थना करून मी 7 शनिवार व्रत केले. मी अल्पकालिक शिक्षक म्हणून काम करतो. 7 दिवसांचे उपवास केल्यानंतर सोमवारी मला शाळेकडून 12% पगारवाढ मिळाली. फक्त मलाच 12% वाढ मिळाली आणि बाकीच्या शिक्षकांना माझ्यापेक्षा जास्त काळ ह्या नोकरीत असूनही फक्त 8% पगारवाढ मिळाली. वय व अनुभवाने सर्वात लहान असूनही न मागता मला सर्वात जास्त पगारवाढ मिळाली. Sri Paramjyothi Bhagavati भगवान आमच्या परिवाराचे सदस्य आहेत. त्यांचा अनुग्रह नेहमीच अपेक्षेपेक्षा जास्त असतो. धन्यवाद Sri Paramjyothi Bhagavati भगवान.